कांद्याला या ठिकाणी आपण बघतोय की पंधरा रुपये कांदा उत्पादन करायला पंधरा रुपये किलोला खर्च येतो आणि मार्केटमध्ये आपला शेतकरी बांधव या ठिकाणी अवघ्या आठ आणि दहा रुपये किलोना कांदा या ठिकाणी विकतोय. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण बघतोय की द्राक्षाची काय परिस्थिती झाली. द्राक्ष सुद्धा आठ आणि दहा रुपये किलोने या ठिकाणी कोणी द्राक्ष घेत नाहीये. त्याचप्रमाणे सोयाबीनची पण परिस्थिती आज चार हजार रुपये आपलं चार हजार रुपये क्विंटल ना कोणी या ठिकाणी सोयाबीन घ्यायला तयार नाही मित्रांनो. एवढंच नव्हे तर या ठिकाणी आज आपण बघतोय की दुष्काळ पडलेला आहे. निफाड तालुका वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे, पण ह्या शेतकऱ्या आपल्या ह्या शासनाचं या शेतकऱ्यांकडे लक्ष नाही मित्रांनो. आपण बघतोय आताच आमच्या जे पी गावित साहेबांनी नाशिकमध्ये कलेक्टर कचेरी समोर दहा हजार लोक आठ दहा दिवस रस्त्यावर बसले होते, परंतु शासन त्या ठिकाणी बघायला आलं नाही. आणि अशा प्रकारचं हे शासन आहे, याला आपण खाली खेचलं पाहिजे.